आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी 12 ज्योतिर्लिंग निर्माण झाली, म्हणजे 12 ठिकाणी देवादेव महादेव प्रकट झाले आणि त्यांना ज्योतिर्लिंग म्हटलं जातं. आपल्या भक्ताला विश्वास दिला की मी या ठिकाणी शेवटपर्यंत राहील आणि भक्तांचा उद्धार करेल, संकट दूर करेल. तर बांधवांनो, भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत. अशी ही महाराष्ट्राची पुण्यभूमी, छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. आणि याच महाराष्ट्राच्या भूमीमधल्या 5 ज्योतिर्लिंगाचं रहस्य अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की ऐका. महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगाचं रहस्य. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, आपण प्रथम पाहूया वैजनाथ परळी, बीड जिल्हा या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग आहे. दुसऱ्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिर म्हणजे त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्हा. 3 नंबरला येतं औंढा नागनाथ मंदिर हिंगोली जिल्हा या ठिकाणी. चौथं ज्योतिर्लिंग भीमाशंकर पुणे जिल्हा खेड तालुका. पाचवं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिर वेरूळ संभाजीनगर जिल्हा. बांधवांनो, मी हे क्रम सांगितले, परंतु ज्योतिर्लिंगाचे क्रम वेगळे आहेत. तर बांधवांनो, पहिली माहिती आपण पाहणार आहोत त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिकची. तर बांधवांनो, हे ज्योतिर्लिंगाचं एवढं महत्व आहे की ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली हे तिन्ही देवता या ठिकाणी स्वरूपात ज्योतिर्लिंगाच्या, ब्रह्म, विष्णू, महेश आणि जी आपली आदिमाया शक्ती पार्वती मातावी या ठिकाणी. त्यासाठी बांधवांनो, या ज्योतिर्लिंगाचं मी पहिली माहिती घेतली. बांधवांनो, हे ज्योतिर्लिंग गोदावरी नदीच्या काठावरती. थोडक्यात माहिती पाहूया. गोदावरी म्हणजेच बांधवांनो गंगा, सगळी पाप धुवून घेऊन जाणारी गंगा नदी. या ठिकाणी देवादेव महादेव कसे प्रकट झाले, गंगा नदी कशी आली, तिला गोदावरी नाव कसं पडलं, ही थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बांधवांनो, या ठिकाणी गौतम ऋषी आणि सती अहिल्या यांचा आश्रम या भागामध्ये होता. भगवान शिवशंकराची भक्ती करत होते, फार मोठी तपश्चर्या करत होते. या भागामध्ये अनेक ऋषी राहत होते. त्या ठिकाणी बांधवांनो दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर पाणी सुद्धा नव्हतं त्या ठिकाणी. दयनीय अवस्था झाली, झाडांना सुद्धा पानं राहिली नव्हती, फळं तर यायचं बाकी पाणीच नाही. गौतम ऋषींच्या तपचार्यानं बांधवांनो इंद्रदेवाने या ठिकाणी असं एक भांड दिलं की त्या भांड्यातलं पाणी कधीच निघत नव्हतं. बाकीचे जे साधू ऋषी सगळे तिथं भांड्यातून पाणी घेऊन जायचे पिण्यासाठी, सगळ्यासाठीच म्हणजे. परंतु एक दिवस असं घडलं की त्या ठिकाणी भांडणं झाली या पाण्यावरूनच बाया बायांची. बाकीचे ऋषी आहेत सह्याद्री, सगळ्या ऋषींनी ठरवलं की या गौतम ऋषीलाच बाहेर लावायचं, काहीतरी आळ आणायचं आपण. आणि बाकीच्या सर्व ऋषींनी गणपती बाप्पाची प्रार्थना केली आणि त्यांना सांगितले आम्हाला काहीतरी उपाय सुचवा, या गौतम ऋषीला इथून बाहेर काढण्यासाठी यांच्या आळ आणायचं आहे आम्हाला. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी ऋषींच्या सांगण्यावरून गणपती बाप्पाने एका गायीचं रूप धारण केलं आणि गौतम ऋषींच्या आश्रमात जवळ ती गाय आली, म्हणजे शेती होती त्यांची थोडीशी. गौतम ऋषींनी नुसते हाकलली त्या गायला, मारलं सुद्धा नव्हतं बघा.
हातात छोटंसं एक काटूक घेतलं आणि थोडंसं मारलं तर बांधवांनो त्या ठिकाणी ती गाय मृत्युमुखी पडली. सगळ्या ऋषींनी मिळून सांगितले की तुम्हाला गोहत्येचं पाप झाले, तुम्हाला अखंड ब्रह्मांडाला फेरं घालायला लागतील. गौतम ऋषीला तिथून बाहेर काढलं. त्यांना फार वाईट वाटलं की आपल्या हातून गोहत्येचं पाप झालं. आणि बांधवांनो त्यांनी भगवान शिवशंकराची तपश्चर्या चालू केली. एवढी घोर तपश्चर्या त्यांनी केली दोघांनी, सती अहिल्या देवी गौतम ऋषींनी. अखंड विश्वाचं ज्यांना मालक म्हटलं जातं, आदिनाथ म्हटलं जातं, ते आदिनाथ आपल्या भक्तासाठी या नाशिकच्या पुण्यभूमीमध्ये प्रकट झालं आणि दर्शन त्या ठिकाणी दिलं. कथा अजून फार मोठी, परंतु आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची 5 शिवलिंग असल्यामुळे. आणि त्यावेळेस बांधवांना गौतम ऋषींनी सांगितलं की देवा, ब्रह्महत्येचं पातक लागले आम्हाला. त्यावेळेला देवादेव महादेवाने सांगितले की तुम्ही गाय वगैरे काही मारलं नाही, हा सगळा डाव आहे बाकीच्या साधू ऋषींचा. ऋषींनी सांगितलं देवा हे बरोबर आहे तुमचं, परंतु आमचं पाप धुवून जाण्यासाठी मला गंगा नदीमध्ये स्नान करायचे. त्या ठिकाणी या भागामध्ये दुष्काळ आहे, सुजलम सुफलम व्हावा म्हणून या ठिकाणी तुम्ही गंगा नदी अवतरित करा. अखंड विश्वाचे मालक आहेत देवादेव महादेवांनी गंगेला आव्हान केलं. मालकांनी सांगितले, गंगा त्या ठिकाणी प्रकट झाली. तर बांधवांनो ब्रह्मगिरीचा जो कुंड आहे, जलकुंड, त्या ठिकाणी गंगा प्रकट झाली आणि गंगा त्या ठिकाणी वाहू लागली. गंगा म्हणजेच बांधवांनो गोदावरी, आता आपण गोदावरी म्हणतो. स्वतः देवादेव महादेवांनी सांगितलं की या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर पाप धुवून जातील. सगळे देव त्या ठिकाणी हजर आलते. बांधवांना गौतम ऋषींना फुलं टाकली होती आकाशातून. ब्रह्म, विष्णू, महेश, पार्वती माता सगळे हे चारही देव त्या ठिकाणी बघा शिवलिंगा स्वरूपात. अशा प्रकारे बांधवांनो त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग निर्माण झाले एका भक्तासाठी. या स्थानाला अवश्य आपण भेट द्या. तर बांधवांनो पुढचं ज्योतिर्लिंगाची माहिती पाहणार आपण वैद्यनाथ मंदिर, वैजनाथ परळी हे तसं 5व्या क्रमांकाला ज्योतिर्लिंग येतं बघा. सुंदर अशी याची कथा आपण पाहूया. बांधवांनो ज्यावेळेला समुद्र मंथन केलं देव आणि दानवांनी, आणि या समुद्र मंथनातून 14 रत्न निघाले, त्यात अमृतही होतं आणि धन्वंतरी होती. अमृत आणि धन्वंतरी भगवान विष्णूंनी घेतली बघा, शिवलिंगामध्ये ठेवली होती. आणि हे राक्षस जे होते ते अमृताचा शोध घेण्यासाठी, धन्वंतरीचा शोध घेण्यासाठी या शिवलिंगाला हात लावला आणि एवढं तेज निर्माण झालं की राक्षस त्या ठिकाणी घाबरून पळून गेले. तर बांधवांनो ज्या ठिकाणी ठेवलं होतं अमृत शिवलिंगामध्ये, ते शिवलिंग म्हणजे वैद्यनाथ बांधवांनो. ठिकाणी देवांना अमृत मिळालं. फार मोठे ऋषी मार्कंड ऋषी, आणि या मार्कंड ऋषींना या ठिकाणी शिवकृपा झाली. म्हणजे प्रत्यक्ष या ठिकाणी देवादेव महादेव दिसली ते स्थान. हे जे शिवमंदिर आहे या शिवमंदिराचा जीर्ण उद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केला. आणि विशेष म्हणजे बांधवांनो या मंदिरामध्ये 3 नंदी आहेत, असं या वैद्यनाथ मंदिराचं रहस्य बांधव. त्याच्यानंतर आपण पाहूया औंढा नागनाथ मंदिर शिवलिंग. बांधवांनो मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा येतो, त्या ठिकाणी हे मंदिर आहे. या मंदिराचा बी जीर्ण उद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनीच केला बघा. की बांधवांनो हे मंदिर जे आहे द्वापार युगातले आहेत बघा, फार जुनं, पूर्ण जंगल होतं या भागामध्ये पूर्वी. विशेष म्हणजे हे शिवलिंग कोणालाही माहीत नव्हतं बघा. नाग देवता पूजा करत होत्या बघा या शिवलिंगाची. फार मोठा तलाव होता आणि तलावाच्या आत हे शिवलिंग होतं, कोणालाच माहीत नव्हतं. अशी एक कथा सांगितली जाते की पाची पांडव अज्ञातवासात या ठिकाणी आलते बघा या जंगलात. त्यावेळेला त्यांच्याकडे गाया सुद्धा होत्या.
त्या ठिकाणची एक गाय होती, तिचं नाव कपिला होतं. ही गाय दिवसभर जंगलात चरायची, तलावात पाणी प्यायला जायची आणि या तलावात आत गेल्यानंतर मध्यभागी या शिवलिंगाला ती दुधाचा जलाभिषेक करत होती. बलवान भीमानं एकदा शोध घेतला की सगळ्या गाया दूध देतात आणि ही कपिला गाय दूध का देत नाही, कुठं जाती? भीमाने एकदा पाहिलं तर ती गाय तलावात. आपल्या सगळ्या भावांना सांगितलं की या तलावातच बाहेर पाणी काढून नक्की काय तिथे शोध घेऊ. अहो भीम आहे, फार मोठी ताकद, भीमानं तलावातलं पाणी बाहेर काढलं सगळं. असं तेज निर्माण झालं, फार मोठं तेज निर्माण झालं त्या ठिकाणी. बांधवांनो, रामेश्वरवरून भीमानं वाळू आणली बघा आणि वाळूचं शिवलिंग त्या ठिकाणी भीमानं तयार केलं. तर बांधवांनो, विशेष म्हणजे हे जे शिवलिंग आहे ते शिव आणि विष्णू या दोघांचं रूप आहे त्या ठिकाणी, म्हणून त्याला हरिहर ज्योतिर्लिंग सुद्धा म्हटलं जातं. तर बांधवांनो, वरचा जो भाग आहे वाळूचा तो शिव मानला जातो आणि खाली येतो शालिग्राम. तर बांधवांनो, विशेष ज्या वेळेला भीमानं पाणी काढलं होतं त्यावेळेला इतकं तेज निर्माण झालं होतं की रात्र असताना दिवस दिसू लागला, एवढं तेज या शिवलिंगाचं होतं. आताच्या काळातली घटना सांगायची म्हणली तर ज्या संत नामदेवांना 27 वेळा दर्शन दिलतं पांडुरंगानं, ते संत नामदेव या ठिकाणी कीर्तन करायला आले. जातीवाद करणाऱ्या लोकांनी संत नामदेवांना कीर्तन करून दिलं नाही, म्हणजे नामदेव मंदिराच्या पाठीमागे कीर्तन करायला गेले. तर बांधवांनो, भगवान शिवशंकरांना सुद्धा कीर्तन ऐकायचं होतं, कारण भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर हे एकच आहेत, हरिहराची जोड आहे. पण आपल्या भक्तासाठी या मंदिराचा जो दरवाजाच पाठीमागं केला बघा, पश्चिमेला तोंड झालं मंदिराचं. आजही पहा आपण या मंदिराचं तोंड पश्चिमेला आहे. सुंदर अशी रहस्यमय कथा या औंढा नागनाथाची. या मंदिराला अवश्य भेट द्या आणि देवादेव महादेवांचं आपण दर्शन घ्या. तर बांधवांनो, याच्यानंतर घृष्णेश्वर शिवलिंगाचं रहस्य जाणणार आहोत आपण. सुंदर असं मंदिर वेरूळ संभाजीनगर या ठिकाणी. तर बांधवांनो, या मंदिराचा सुद्धा जीर्ण उद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला आहे. बांधवांनो, हे जे ज्योतिर्लिंग आहे हे अंतिम ज्योतिर्लिंग समजलं जातं बघा भगवान शिवशंकरांचं. 24 खांबावरती अतिशय सुंदर मंदिर उभं आहे बघा. हे शिल्पकला पाहण्यासारखी, डोळे दिपवून जातील अशी शिल्पकला आहे. तर बांधवांनो, या शिवलिंगाचं तोंड हे पूर्व दिशेला आहे. या शिवलिंगाची जी स्थापना आहे बांधवांनो, भक्ती आणि विश्वासाची बघा, सुंदर अशी कथा. तर बांधवांनो, दक्षिण देशामधली देवगिरी पर्वताच्या जवळ एक सुधर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. ची पत्नी सुधेया, दोघांनाही संतान नव्हती. सुधेयाला काळजी वाटू लागली की संतान नाही, आपले पती नाराज आहेत. पतीला सांगितले तुम्ही दुसरं लग्न करा. पती ऐकत नव्हतं, परंतु जास्त आग्रह केल्याबरोबर सुधेयाच्या बहिणीबरोबर कृष्णा नाव होतं तिच्याबरोबर विवाह. तर बांधवांनो, ही दुसरी जी पत्नी होती कृष्णा, ही अफाट भक्ती भगवान शिवशंकराची करत होती. अहो, प्रत्येक दिवशी 100 पार्थिव शिवलिंग तयार करून शिवपूजा करत. अफाट भक्तीला भगवंत प्रसन्न झाले आणि महादेवांच्या आशीर्वादाने एक सुंदर असा पुत्र प्राप्त झाला. पुत्र प्राप्त झाल्यानंतर बांधवांनो, तिची जी मोठी बहीण होती ना पहिली, या दोघीमध्ये भांडणं होऊ लागली, खूप भांडणं होऊ लागले. तिचा ती द्वेष करू लागली की हिलाच मुलगा झाला. पण बांधवांनो, पहिली जी पत्नी होती या पहिल्या पत्नीने म्हणजे सुधेयानं या मुलाची झोपेमध्ये हत्या केली बघा, मुंडकं कापून टाकलं आणि शरीर त्या तलावामध्ये फेकून दिलं. की ज्या ठिकाणी घृष्णा तिची बहीण पार्थिव शिवलिंगाची पूजा करत होती. घृष्णेला हे माहीत होतं, परंतु भगवंतावरती विश्वास होता. तिला काहीच म्हणले नाही. मुलाला मारलं तरी सुद्धा काही म्हणले नाही. दररोजचा नेम देवादेव महादेवांची भक्ती करायची, ओम नमः शिवायचा जप करायचा. हे सगळं पार्थिवलिंग तयार करून ना 100 पार्थिवलिंग तयार करत दररोजच्या नियमाप्रमाणे ती तलावाच्या त्या ठिकाणी गेली. 100 शिवलिंग तयार केलं कृष्णानं आणि ओम नमः शिवाय जप चालू केला. अखंड सृष्टी निर्माण करणारे देवता आहेत आदिनाथ. आदिनाथांना काळजी पडली की माझ्या भक्ताचा मुलगा या तलावामध्ये पडलाय. बांधवांनो, ओम नमः शिवायचा जप ऐकून भगवंताच्या डोळ्यातून पाणी आलं आणि अक्षरशः बांधवांनो, तो कृष्णाचा मुलगा जो कापून टाकला होता ना तलावात, तो मुलगा तलावातून परत माघारी चालत आला जिवंत होऊन. आणि त्या ठिकाणी देवादेव महादेवांनी दर्शन दिलं बघा कृष्णाला. म्हणून बांधवांनो, त्या शिवलिंगाला घृष्णेश्वर शिवलिंग म्हटलं जातं. तर बांधवांनो, ही जी कथा होती ती विश्वासाची आणि भक्तीची. तर या मंदिराला भेट देण्यासाठी, या शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी घृष्णेश्वर मंदिर आहे वेरूळ संभाजीनगर या ठिकाणी नक्की अवश्य जा आणि आपण दर्शन नक्की घ्या. तर बांधवांनो, आपण पाहणार आहोत पाचवं महाराष्ट्रातील शिवलिंग भीमाशंकर. बांधवांनो, भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे अतिशय महत्वाचे आहे. पुणे जिल्हा येतो, खेड तालुका येतो, उंच अशा पर्वतावरती हे शिवलिंग आहे. तर प्रत्यक्षात देवादेव महादेव बसलेली जागा. तर बांधवांनो, या बाबतीत दोन कथा सांगितल्या जातात. प्रथम पाहणार आहोत आपण कुंभकर्णाची पत्नी कर्कटी जंगलामध्ये राहत होती. तिला एक मुलगा होता बांधवांनो, त्याचं नाव भीम होतं. मुलाने एक दिवस आपल्या आईला विचारलं की आई, माझ्या वडिलांचं नाव तरी सांग, काय आहे नाव, माझे वडील कुठं गेलेत, वडील कसे मारले गेलेत ते सांग. त्यावेळेला या कर्कटी मातेनं सांगितले की अरे बाबा, तुझ्या वडिलांना प्रभू रामचंद्रांनी मारले, फार पराक्रमी होते, त्यांनी मारले. त्यावेळेला या भीमाला राग आला आणि त्यांनी घोर अशी तपश्चर्या चालू केली ब्रह्मदेवाची. ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं, कारण विष्णूबरोबर भांडायचं होतं म्हणून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं की मी या देवांचा नाश नक्की करेल. आणि बांधवांनो, एवढी शक्ती निर्माण झाली त्याला की ब्रह्मदेव प्रसन्न झाले, वरदान घेतलं आणि तो तिथल्या राजा प्रजेला म्हणजे सगळ्यांना त्रास देऊ लागला, साधू ऋषी मुनींना. की अक्षरशः त्यांनी देवांच्या बरोबर युद्ध केलं आणि देवांना सुद्धा हरवलं. आणि नंतर बांधवांनो, एक राजा होता, त्याचं नाव सुदक्षिण होतं. हा राजा देवादेव महादेवांचा भक्त होता, अफाट भक्ती होती. या राजाला सुद्धा हरवलं भीमाने आणि कैद करून ठेवलं. बघा, कैद करून ठेवल्यानंतर तरी सुद्धा राजा कैदेमध्ये असताना त्या कारागृहामध्ये पिंड तयार केली पार्थिव, आणि तो शिवाची पूजा करू लागला, ओम नमः शिवायचा जप करू लागला. जे संरक्षक होते सैन्य, त्यांनी सांगितलं की भीमाला तुमचा मृत्यू व्हावा म्हणून हा राजा या ठिकाणी ओम नमः शिवाय जप करतोय. भीम जोरात रागारागात आला आणि बांधवांनो, भीमानं त्या शिवलिंगाला तोडण्याचा प्रयत्न केला तलवारीने. अफाट अशी ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झाली, भीमाचा वध झाला असंही सांगितलं जातं. दुसरी कथा सांगितली जाते थोडक्यात बांधवांनो, देवादेव महादेवांनी त्रिपुरासूर नावाचा एक भयंकर राक्षस होता, अखंड सृष्टीला त्यानं तकलीफ दिली, त्रास द्यायला चालू केलं, देवांना सुद्धा हरवलं होतं. मग देवादेव महादेव स्वतः प्रकट झाले या पृथ्वीवरती आणि या त्रिपुरासुराचा वध केला. आणि वध केल्यानंतर देवादेव महादेव उंच अशा या पर्वतावरती जे भीमाशंकर म्हटलं जातं त्या ठिकाणी बसले होते जाऊन बांधवांनो, म्हणून त्या ठिकाणी भीमाशंकर म्हटलं जातं आणि स्वतः देव त्या ठिकाणी थांबले. या त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर देवादेव महादेवाच्या अंगातून जटेमधून पडणारा जो घाम होता त्या घामातून भीमा नदीचा उगम झाला आणि तीच भीमा नदी पांडुरंगाचा जो अभिषेक करण्यासाठी पंढरपूरला गेली. पुढे चंद्रभागा नाव पडलं बांधवांनो. भीमा म्हणजेच गंगा आहे, पाप धुवून नेणारी गंगा, म्हणून ती चंद्रभागा पुढे तयार झाली. अशी बांधवांनो ही भीमाशंकरची कथा आहे. थोडक्यात थोडक्यात आपल्याला सांगतोय. कथा किती बी असू द्या, परंतु देव आज त्या ठिकाणी आपण विश्वास ठेवायचा. देवादेव महादेव आजही भीमाशंकरला नक्की येत बघा आशीर्वाद देण्यासाठी आपल्याला शिवलिंगाच्या माध्यमातून. तर भीमाशंकरला आपण अवश्य जा एकदा आणि देवादेव महादेवांचं दर्शन घ्या, नतमस्तक व्हा त्या ठिकाणी. कारण बांधवांनो, या 5 ज्योतिर्लिंगाची माहिती जर आपल्याला आवडली असेल ना, त्या चॅनलला आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या, विसरू नका. जय हिंद, जय भारत.